शिवमुद्रा प्रबोधिनी आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा उपक्रमाअंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा संपन्न झाला. सोहळ्याचं हे 15वं वर्ष होतं. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, शिवमुद्रा प्रबोधिनीचे अध्यक्ष सचिन चव्हाण, माजी महापौर स्मिता इंदुलकर, समाजरत्न श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला, समाजसेवक श्री महेंद्र जैन, महाजनवाडीचे ट्रस्टी महेश ठक्कर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
15वा वर्ष आम्ही साजरं करतोय. ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा अंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आम्ही इथे साजरा करतोय. याच्यामध्ये एकच मेसेज देताना प्रयत्न करतोय की या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र नांदत होते, एकत्र नांदतायत आणि एकत्र नांदणार. कोणीही किती प्रयत्न केला, कोणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरी या देशाच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम यांचं योगदान एक सारखंच आहे, सिंहाचा वाटा आहे.
रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाऊ बहीण एकमेकांवरचं जे प्रेम आहे ते व्यक्त करत असतात. भाऊ बहिणीच्या रक्षणाची हमी देत असतो आणि बहीण भावाच्या आयुष्याला त्याच्यात यश कीर्ती मिळावी यासाठी प्रार्थना करत असते. आणि हे प्रार्थना करत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबच सहभागी झालेलं असतं, समाज सहभागी होत असतो.
हिंदू मुस्लिम हा कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून ह्या विभागामध्ये पार पडतो आणि ह्या कार्यक्रमासाठी सचिन चव्हाण आणि शशी अग्रवाल आणि आम्ही आमचं सहकार्य त्यांना असतो आणि पोलिसांचा पण असतो आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम इथं पार पडला जातो.
हिंदू मुस्लिम रक्षाबंधनचा हा 15 वर्ष आहे. श्री शिवप्रबोधिनी संस्थामार्फत हा कार्यक्रम केला जातो. संबंधित हा कार्यक्रम एकच एक लोकांपर्यंत चांगला संदेश जावा आणि जाती धर्माचा तेढ बाजूला होऊन लोकांपर्यंत चांगली मेसेज जावं, हाच एक संस्थेमार्फत उद्देश होता आणि तो उद्देश आम्ही सफल करतो आहे.
मैं अनवर मेमन, महागरी जुमा मस्जिद ट्रस्ट का सेक्रेटरी हूँ. महागरी में हम रहते हैं. हम 15 साल पहले सचिन भाई के साथ मिल के ये प्रोग्राम शुरू किए थे, जो प्रोग्राम रक्षाबंधन के नाम से है. और इस प्रोग्राम के थ्रू हम बताना चाहते हैं कि देश के अंदर पहले से लोग एक साथ में रहते थे, हिंदू मुसलमान आज भी रहते हैं. और ठाणा एक वाइट शहर है जिसके अंदर ये प्रोग्राम होता है सबको मिला के.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.